येत्या निवडणुकीला सर्वधर्म समभाव, तानाजी सावंतांकडून एकला चलो रेचा नारा, महायुतीत उभी फूट. उद्धव ठाकरेंच्या धाराशिव जिल्हा दौऱ्यानंतर कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी माजी मंत्री तानाजी सावंत निवडणुकीच्या मैदानात उतरल्याचं पाहायला मिळतंय. सावंत यांनी आजपासून दोन दिवस नगर परिषद निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी आपला दौरा सुरू केला आहे. तत्पूर्वी सोनारी येथील भैरवनाथ साखर कारखान्यावर कार्यकर्त्यांसोबत बैठकीने दौऱ्याची सुरुवात केली आणि त्यानंतर भूम येथील मेळाव्यात बोलताना त्यांनी महायुतीला घरचा आहेर दिलेला असून आपले दंड थोपटत एकला चलो रेचा नारा दिलेला आहे. आगामी निवडणुकीत सर्वधर्म समभाव, विकास हाच आपला अजेंडा असेल असंही त्यांनी म्हटलंय. तर राष्ट्रवादी काँग्रेसवर टीका केली आहे. तानाजी सावंत दोन दिवसाच्या दौऱ्यात मतदारसंघातील परंडा आणि भूम नगर परिषदेचा आढावा घेणार आहेत. येत्या नगर परिषद निवडणुकीत एकत्र लढण्या स्वतंत्र लढण्यासाठी कार्यकर्त्यांची मोर्चे बांधणी केली जात असून त्यांनी एकला चलो रे म्हणत कार्यकर्त्यांना शिवसेना स्वतंत्रपणे लढण्यास तयार असल्याचं सांगितलंय. परंडा येथील मेळाव्यात बोलताना सावंत यांनी म्हटलंय की अंडर करंट वेगळे असतात, जे दिसतं ते वास्तव नसतं, जे चाललंय ते एक आणि होतंय ते दुसरं. मतदारसंघाच्या विकासाची दिशा चुकली तर सरकारसमोर आव्हान उभं केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा इशारा महायुती सरकारला सावंत यांनी दिलेला आहे.
पुढं आव्हान निर्माण केल्याशिवाय हा तानाजी सावंत स्वस्त बसणार आहे. हे ध्यानात ठेवा. अंडर करंट वेगळेच असतात, जे चाललंय ते वेगळंच असतं, आपण वाचतो ते वेगळंच असतं आणि जे होत असतं ते तिसरंच होत असतं. तुम्हाला कुणाला तरी वाटलं होतं दोन हजार बावीस ला असं काहीतरी घडेल, घडलं. आणि आता काय घडू शकत नाही? काय अडचण आहे? नाही, दोनशे चौतीस आहेत, दोनशे चौतीस आहेत. बघू, दोन काय दोनशे चौतीस का? आता एकच की माणसंच आहेत ना सगळे, माणसंच आहेत सगळे, त्यामुळे चिंता करायचं काय कारण नाही. आणि म्हणून सांगतो, येत्या निवडणुकीला सर्व धर्म समभाव, आपली एकी आणि आपला अजेंडा कुणाला बदनाम करण्याचा नाही, आपला अजेंडा हा विकासाचा आहे.
Bureau report, S B N Marathi, Paranda.